नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडचे बाजारभाव तेजीत आहे, कारण बाजारामध्ये मालच नाही. अशातच आपण बघणार आहोत की कोणत्या बाजार समितीने उच्चांकी दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मुंबई फ्रूट मार्केट या ठिकाणी 1655 क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला या ठिकाणी 40 क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे 500 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 495 क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल जाते लोकल टरबूज. पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी 15 क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1000 रुपये क्विंटल जाते लोकल टरबूज.